नमस्कार, pallavi'recipesमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण कोजागिरी पौर्णिमा स्पेशल मसाला दूध बनवणार आहोत, तेही कमी वेळेमध्ये व घरच्या घरी मसाला बनवून आज आपण मसाला दूध बनवणार आहोत. खूप पौष्टिक आणि टेस्टी असे हे मसाला दूध बनते. मसाला दूध बनवण्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवायचा. पॅनमध्ये 10 काजू, 10 बदाम व 10 पिस्ता टाकायचे व मध्यम गॅसवरती आपल्याला 1 मिनिटभर भाजून घ्यायचे व 1 मिनिटांनी त्याच्यामध्ये केशर टाकायचे. साधारणतः 1 मिनिटभर झालेली आहे. मी काजू, बदाम आणि पिस्ता भाजून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये थोडेसे केशर टाकले. केशर टाकल्यानंतर अजून 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे व 2 मिनिटांनी गॅस बंद करायचा. ड्रायफ्रूट भाजून झालेले आहेत, ते एका प्लेटमध्ये ओतून काढायचे व नंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला दूध वतायचे. इथे मी फुल क्रीम दूध घेतलेले आहे. 1 लिटर दुधापैकी मी अर्ध्या लिटरपेक्षा थोडेसे जास्त दूध वतलेले आहे. दूध वतल्यानंतर त्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकायची. इथे मी 10 रुपयावाले एक मिल्क पावडरचे पॉकेट त्याच्यामध्ये टाकलेले आहे. मिल्क पावडर टाकल्यानंतर ती चांगली दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. मध्यम गॅसवरती दूध उकळण्यासाठी ठेवायचे. साधारणतः 4 ते 5 मिनिटे दूध आपल्याला उकळून घ्यायचे. दूध उकळत असताना ते थोड्या थोड्या वेळानंतर आपल्याला ढवळून घ्यायचे व दूध उकळायला चालू आहे तोपर्यंत मसाला बनवून घ्यायचा. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये भाजून घेतलेले ड्रायफ्रूट टाकायचे आणि त्याच्यामध्ये 4 वेलची टाकायची व जाडसर बारीक करून घ्यायचे. बनवलेल्या मसाल्यापैकी 4 चमचे मसाला दुधामध्ये टाकायचा आणि सोबतच 5 चमचे साखर त्याच्यामध्ये टाकायची. साखर तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. मसाला टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकायची आणि मिक्स करून घ्यायची. दुधामध्ये आपल्याला साखर आणि मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आणि अजून दूध 4 ते 5 मिनिटे उकळून घ्यायचे. सोबतच थोडेसे केशर टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. व आधी मी थोडे केशर टाकले होते, पण त्याच्यामुळे कलर चांगला आलेला नव्हता, म्हणून मी नंतर अजून थोडेसे केशर टाकले आणि ते दुधामध्ये मिक्स करून घेतले. मी ह्या मसाला दुधामध्ये हळदीचा वापर केलेला नाही. मसाला दुधाला कलर येण्यासाठी काही जण त्याच्यामध्ये हळद टाकतात, पण कोजागिरी पौर्णिमे दिवशी उपवास असल्यामुळे उपवासाला हळदीचा वापर केला जात नाही, उपवासामध्ये हळद खाल्ली जात नाही, याच्यासाठी मी याच्यामध्ये हळद टाकलेली नाही, फक्त केशरच टाकलेले आहे. तुम्ही येथे पाहू शकता दूध चांगले दाटसर बनून तयार झालेले आहे. गॅस बंद करायचा आणि दूध सर्व करून घ्यायचे. व इथे दूध जास्त दाटसरही नाही किंवा जास्त पातळही नाही, असे छान असे दूध बनून तयार झालेले आहे. ह्या मसाला दुधामध्ये आपण ड्रायफ्रूटचा वापर केल्यामुळे हे दूध आपल्या आरोग्यासाठी अधिक पौष्टिक बनते, सोबतच हे दूध खूप टेस्टीही बनलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही कोजागिरी पौर्णिमा दिवशी मसाला दूध बनवू शकता. मसाला दूध इथे मी एका कपामध्ये ओतून घेतलेले आहे. वरून सजावटीसाठी एक कट केलेला बदाम व एक कट केलेला पिस्ता टाकलेला आहे. सोबतच थोडेसे केशरही टाकलेले आहे. कोजागिरी पौर्णिमा स्पेशल पौष्टिक व टेस्टी असे मसाला दूध बनवून तयार झालेले आहे. धन्यवाद.